नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो ह्या माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Anytime Akayan. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं हे दोन हजार चोवीसचं वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही यश, आनंद आणि चांगलं आरोग्य घेऊन येवो. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये भरपूर सिनेमे येत आहेत आणि बेसिकली दोन हजार तेवीस हे जे वर्ष होतं तर ते बॉलिवूडसाठी अत्यंत चांगलं असं वर्ष गेलेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार बावीसमध्ये असा कुठलाही व्यक्ती नव्हता की ज्याने बॉलिवूडला शिव्या नसतील घातलेल्या. बॉलिवूडचे जेवढे काही पिक्चर आले प्रत्येक पिक्चरला लोक शिव्या घालत होते. त्यानंतर दोन हजार तेवीस हे वर्ष अक्षरशः बॉलिवूडने गाजवलं आणि बक्कळ कमाई केली, म्हणजे साऊथला फार मागे सोडलं बॉलिवूडने. तर दोन हजार चोवीसला देखील पुन्हा एकदा बॉलिवूडमध्ये अनेक जे काही पिक्चर येत आहेत तर ते भरपूर पैसे नक्कीच कमवतील बॉक्स ऑफिसवरती, ते ब्लॉकबस्टर नक्कीच होतील अशा कॅटेगरीतले ते सिनेमा आहेत आणि उत्सुकता आहेत लोकांमध्ये. आणि काही साऊथचे देखील पिक्चर आहेत. तर सर्वात आधी दोन हजार चोवीसमध्ये कॅटरीना कैफ आणि विजय सेतुपतीचा मेरी क्रिसमस हा पिक्चर येतोय बारा जानेवारीला. बेसिकली अंधाधुन ज्या डायरेक्टरनी बनवला होता श्रीराम राघवन त्यांचा हा सिनेमा आहे. तर त्या सिनेमाची जी काही उत्सुकता आहे ती पण एक मोठी आहे आणि बेसिकली जेवढे काही मूवीकर्स असतील ते ह्या पिक्चरची वाट बघून आहेत. आणि Hrithik Roshan चा FIGHTER आणि दीपिका पदुकोण आणि सिद्धार्थ आनंदचा हा जो काही पिक्चर आहे तर तो येत्या पंचवीस जानेवारीला रिलीज होतोय रिपब्लिक डेच्या दिवशी. तर या पिक्चरची उत्सुकता देखील मोठी आहे, कारण पठाण देखील पंचवीस जानेवारीला रिलीज झाला होता मागच्या वर्षी आणि त्यांनी देखील बक्कळ पैसा कमवला होता, ब्लॉकबस्टर तो पिक्चर झालेला होता. Akshay कुमारचा Bade Miya Chote Miya हा जो काही पिक्चर आहे, Akshay Kumar, Tiger Shroff आणि अली अब्बास जफर मोठी स्टारकास्ट आहे ह्या पिक्चरची. तर तो पिक्चर येत्या ईदमध्ये रिलीज होतोय एप्रिलमध्ये दोन हजार चोवीसच्या. तर गेली एक दोन वर्ष अक्षय कुमारचे जेवढे काही चाहते असतील प्रचंड उत्सुक आहेत या पिक्चरसाठी, कारण हा एक ॲक्शन थ्रिलर कॅटेगरीतला पिक्चर आहे की ज्याच्यामध्ये ह्या दोघांनी स्पायचा जो रोल प्ले केलेला आहे. Akshay Kumar एक सोल्जर देखील आहे याच्यामध्ये, तर त्याचे वेगवेगळे लुक्स आहेत याच्यामध्ये. आणि अली अब्बास जफरने वे प्रत्येक वेळी त्यांनी याची जी काही एक्साइटमेंट आहे ती जिवंत ठेवलेली आहे. वेगवेगळे फोटोज असतील, काही व्हिडिओज असतील शूटिंगचे ते टाकून, आणि आज अक्षय कुमारने आणि टायगर श्रॉफने एक छान असा एक फोटो अपलोड केलेला होता त्यांच्या इंस्टाग्रामवरती. तर लोक फार उत्सुक आहेत Bade Miya Chote Miya या पिक्चरसाठी, कारण हा देखील दोन हजार चोवीसचा फार मोठा ब्लॉकबस्टर ठरणारा पिक्चर आहे. याबद्दल देखील जी एक्साइटमेंट आहे ती गेली एक दोन वर्षापासून आहे, ज्या वेळी यांनी याची अनाऊन्समेंट केलेली होती. त्यानंतर Kartik Aryan चा Bhool Bhulaiyaa हा जो काही पिक्चर आहे तर तो याचा तिसरा पार्ट आहे, तर हा नोव्हेंबरमध्ये रिलीज होतोय, फर्स्ट नोव्हेंबर. याच्यामध्ये देखील स्टारकास्ट याची मोठी आहे. Singham Again आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की रोहित शेट्टीने एक वेगळं कॉप युनिवर्स तयार केलेलं आहे. म्हणजे जसं स्पाय युनिवर्स आहे वाय आर एफचं, तसं रोहित शेट्टीचं एक वेगळं कॉप युनिवर्स आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला Ajay Devgn, त्यानंतर रणवीर सिंग, त्यानंतर Akshay Kumar आणि त्यानंतर आता Tiger Shroff देखील ॲड झालेला आहे. तर हा जो काही पिक्चर आहे तर तो हा क्लॅश करतो आहे पंधरा ऑगस्टला Pushpa टू सोबत. Pushpa 2 देखील पंधरा ऑगस्टलाच रिलीज होतं इंडिपेंडन्स डेच्या दिवशी. तर हा थर्ड पार्ट आहे आणि Ajay Devgn चा चाहता वर्ग मोठा आहे, म्हणजे याच्यामध्ये Akshay Kumar, रणवीर सिंग देखील आहे, Tiger Shroff आहे. त्यामुळे हा पिक्चर दोन हजार चोवीसचा सगळ्यात मोठा यशस्वी पिक्चर ठरू शकतो, बक्कळ पैसा कमवू शकतो. कारण रोहित शेट्टीचे जेवढे पिक्चर्स असतात तर ते एक तो कमर्शियल सिनेमा बनवतो, म्हणजे फॅमिली देखील एन्जॉय करू शकते. मग ते मल्टिप्लेक्स असो किंवा सिंगल स्क्रीन्स असो, सगळीकडे रोहित शेट्टीचे पिक्चर हे बक्कळ कमाई करतात, लोकांना त्याचे पिक्चर फार आवडतात आणि लोक जाम एक्सायटेड आहेत Singham Again साठी. मी तर ऑब्व्हियसली जाम एक्सायटेड आहे. त्यानंतर Yodha हा पिक्चर येतो आहे Siddharth Malhotra चा, तर हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसला येतो आहे. त्यानंतर तेहरान जॉन अब्रामचा पिक्चर येतो आहे सव्वीस एप्रिलला. त्या अनेक महिन्यांनी जॉन अब्रामचा पिक्चर येतो आहे. मध्यंतरी त्याचे पिक्चर काही खास चाललेले नव्हते, त्यामुळे या पिक्चरची जी काही एक्साइटमेंट आहे ती देखील आहे त्याच्या फॅन्स फॉलोईंगमध्ये. त्यानंतर चंदू चॅम्पियन हा जो काही पिक्चर आहे तर तो Kartik Aryan आणि कबीर खानचा पिक्चर आहे, तर तो देखील रिलीज होतो आहे. स्त्री टू, स्त्री हा जो यावेळेला रिलीज झालेला होता, I think सतरा अठरा साली हा पिक्चर रिलीज झालेला होता. एक हॉरर युनिवर्स सेपरेट तयार केलेला आहे मडॉक फिल्म्सने आणि भेडिया पण माहिती आहे आपल्याला, म्हणजे त्यांनी एक वेगळं हॉरर युनिवर्स तयार केले. तर हा स्त्री टू देखील तीस ऑगस्टला रिलीज होतो आहे. तर मी देखील जाम एक्सायटेड आहे, कारण मला पहिला पार्ट प्रचंड आवडलेला होता आणि याच्यामध्ये I think याचा वरुण धवनचा देखील कॅमिओ असणार आहे. त्यानंतर Sky Force पुन्हा एकदा Akshay कुमारचा पिक्चर येतो आहे सेकंड ऑक्टोबर गांधी जयंतीला. हा देखील एक रिअल स्टोरीवरती आधारित असा एक पिक्चर आहे की ज्याच्यामध्ये तो एक एअरफोर्सचा जो काही ऑफिसर आहे तर त्याचं कॅरेक्टर तो प्ले करतो आहे आणि याच्यामध्ये त्याच्यासोबत सारा अली खान देखील आहे. या पिक्चरसाठी देखील त्याचे फॅन्स प्रचंड एक्सायटेड आहे. विकी कौशलचा छावा हा एक पिक्चर येतो जो सहा नोव्हेंबरला येतो आहे आणि धर्मवीर संभाजी राजे त्यांच्या आयुष्यावरती हा पिक्चर बनवलेला आहे छावा. तर विकी कौशलने देखील प्रचंड मेहनत तो घेतोय, जिमचे त्याचे बरेचसे फोटो व्हायरल होत आहे, त्यांनी दाढी वाढवलेली आहे, चांगली मेहनत तो करतोय. त्यामुळे हा पिक्चर देखील एक चांगला सिनेमा असेल, कारण त्याचा जो काही पिक्चर आलेला होता दोन हजार तेवीसमध्ये सॅम बहादूर, त्याला देखील त्याचं लोकांनी अप्रिसिएट केलं, त्याचं जे काही त्यांनी ज्या प्रकारे ॲक्टिंग केलेली आहे. आणि एक तो बायोग्राफिकल ड्रामा कॅटेगरीतला पिक्चर होता की ज्याला लोकांनी भरभरून त्याचं कौतुक केलं, त्यांनी ज्या प्रकारे ॲक्टिंग केलेली होती. त्यानंतर Akshay कुमारचा welcome to the jungle हा येत्या वीस डिसेंबरला म्हणजेच ख्रिसमसला येतो दोन हजार चोवीसच्या. तर हिची जी काही स्टारकास्ट आहे ती प्रचंड मोठी आहे. म्हणजे वेलकममध्ये Akshay Kumar, परेश रावल होते, तर याच्यामध्ये सुनील शेट्टी, संजय दत्त, अर्शद वारसी, राजपाल यादव, जॉनी लिव्हर असेल, रवीना टंडन आहे, लारा दत्ता आहे, अशी प्रचंड मोठी स्टारकास्ट याच्यामध्ये आहे. त्यामुळे हा पिक्चर देखील भरपूर कमाई करू शकतो, रेकॉर्ड तोडू शकतो आणि एक जबरदस्त पिक्चर आहे. आणि Akshay Kumar ज्या ज्या वेळेला त्याच्या होम ग्राउंडला ग्राउंडमध्ये येतो, म्हणजे कॉमेडी हा जणू त्याचा श्वास आहे. म्हणजे कॉमेडी तो मी म्हणेल ॲक्शन, त्याचे जेवढे पिक्चर ॲक्शनमध्ये जास्त चालत नसतील त्याहीपेक्षा कॉमेडी पिक्चर तो ज्या ज्या वेळेला घेऊन येतो आणि जेवढे काही प्रेक्षक असतील त्याच्या पिक्चरांना भरभरून दाद देतात. त्याच्या अनेक कॉमेडी चित्रपटांनी रेकॉर्ड केलेले आहे. आपल्याला माहिती आहे की हाऊसफुल चा चौ चौथा पार्ट होता हा त्याचा हायेस्ट ग्रॉसिंग पिक्चर आहे आत्तापर्यंतचा. त्यामुळे या पिक्चरची देखील एक्साइटमेंट ही प्रचंड मोठी आहे. आता याच्यामध्ये काही सिनेमा राहिलेले असतील, कदाचित मी वरुण धवनचा एखादा पिक्चर मिस केलेला असेल, ॲटलीसोबत त्याचा एक पिक्चर येतोय तर तो देखील येतोय. असे म्हणजे बॉलिवूडचे अनेक चित्रपट येत आहेत की लोक जाम एक्सायटेड आणि बॉलिवूड पुन्हा एकदा बाजी मारणार. आणि त्यानंतर साऊथचे प्रमुख काही पिक्चर आहे, त्यामध्ये Pushpa 2 आहे की जो पंधरा ऑगस्टला रिलीज होतोय आणि दोन हजार एकवीसचा डिसेंबर महिना आणि दोन हजार एकवीसचं जे वर्ष आहे तर ते Pushpa 2 म्हणजे Allu Arjun आणि सुकुमार यांनी गाजवलेलं होतं. रश्मिका मंदाना देखील त्याच्यामध्ये होते, फरा फहाद फाझिल देखील या चित्रपटाचा भाग आहे. त्यामुळे पुष्पा टूची एक्साइटमेंट प्रचंड मोठी आहे. बेसिकली डायरेक्शन, म्युझिक, ॲक्टिंग, त्याची स्टोरी, ज्या प्रकारे त्यांनी हा पिक्चर बनवलेला आहे, प्रचंड मेहनत घेतली आहे Allu Arjun ने त्याच्या कॅरेक्टरसाठी. मी तर प्रचंड एक्सायटेड आहे पुष्पा टूसाठी. त्यानंतर Kantara 2 चॅप्टर वन म्हणजे हा एक प्रिक्वल बनवलेला आहे ऋषभ शेट्टीने. आता याची एक्झॅक्ट जी रिलीज डेट आहे ती ठाऊक नाही आहे, परंतु हा कुठेतरी दोन हजार चोवीसलाच रिलीज होईल. ऑगस्टपर्यंत याची शूटिंग चालणार आहे, वेगवेगळ्या तीन टप्प्यांमध्ये याची शूटिंग चालणार आहे दोन हजार चोवीसमध्ये. आणि एकोणीसशे शहाण्णव साली इंडियन एक पिक्चर आला होता कमल हसनचा, त्याचा सिक्वल येतोय येत्या बारा एप्रिलला. तर कमल हसन जबरदस्त ॲक्टर आहे, म्हणजे वयाच्या सत्तरीत देखील ज्या प्रकारे ते ॲक्टिंग करतात आणि एक व्हर्सटाईल ॲक्टर आहे साऊथचा. त्याचे पिक्चर मला जाम आवडतात. विक्रम हा जो काही पिक्चर होता मला प्रचंड आवडला होता, त्यामुळे Indian 2साठी देखील मी जाम एक्सायटेड आहे. आणि देवरा एक पिक्चर आहे, तर त्या पिक्चरसाठी देखील फॅन्समध्ये उत्सुकता भरपूर आहे. असे काही पिक्चर आहेत साऊथचे, ते रिलीज होत आहे त्या दोन हजार चोवीसला. तर काही पिक्चर्स अगर जर मी विसरलो असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन ॲड करू शकता. तर तुम्ही यापैकी कुठल्या पिक्चरसाठी एक्सायटेड आहात प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. मी तर जाम एक्सायटेड आहे. FIGHTER येतोय, Akshay कुमारचा Bade Miya Chote Miya येतोय, Sky Force येतोय, welcome to the jungle येतोय आणि अक्षय कुमारच्या आणखी काही पिक्चर्सची रिलीज म्हणजे बाकी आहे. त्याच्या सूरराय पोट्टारूचा रिमेक जो आहे तर तो बाकी आहे.
आणि मराठीमधला जो काही पिक्चर आहे वेडात मराठे वीर दौडले सात, त्याची देखील रिलीज डेट त्यांना अनाऊन्समेंट करायची राहिलेली आहे. तर त्याचे हे देखील पिक्चर रिलीज होणे बाकी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या सोशल मीडिया पेजला तुम्ही फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नक्कीच हे वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही यश, आनंद आणि प्रेम घेऊन येवो ही मी प्रार्थना करतो. लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये.